विराज, फोटो करायचा?
हं?
हं? काय नाव आहे तुझं?
स्वराज.
स्वराज नाव आहे. विराज कुठे आहे? त्याला बोलवत नाही. हं?
जाऊ दे.
मासं कुठे आहेत? दाव मासं दाव बरं, चल पहिल्यांदा.
चला.
हं?
आत माणसं आहेत सगळं.
मित्रांनो, मासं बघू शकताय. कोणती जात आहे माशाची?
मोली आणि गप्पी.
हा?
मोली फिश आणि गप्पी फिश.
मोले फिश आणि गप्पी फिश होते.
मोली फिश. हां हां काय लागतं खायला?
खायला काय नसतं, शेवळ.
शेवाळ खाते ते. बर, किती मासं आहे ती?
25.
25.
बर.
आणि पिली पण आहे की बार.
आता हे एवढीच मोठे होत, ह्याच्यापेक्षा मोठं होत नाही का?
नाही.
एवढंच?
हां.
तीच मासं आहे ते. हम्म, हम्म. काय टाकतो खायला?
खायला काय नसतं.
काहीच नसतं, शेवाळच खाते ते. हम्म, हम्म. मित्रांनो, मासं बघू शकताय. एवढं चांगलं मासं आहे इथं. जर आपल्याला घरात शोमध्ये जर ठेवायचं म्हणलं ना, एक नंबर मासा आहे इथं. गाय कुठे आहेत तुझ्या?
गाय तिकडे.
चल गाय तो. विराजला बोलू की, विराजला बोलू की. विराज कुठे आहे? वासरू कुठे आहे? वासरू, वासराचं नाव काय माहित ना? हां.
नाही.
गेलं की. जाऊ, चल चल चल, लवकर चल.
मग माहित आहे की मला.
आत चल, आत चल, चल काय आत. मित्रांनो, बघू शकता, गाय येते आता. आपण ह्याच्याकडून थोडी माहिती घेऊया.
माझी आवडते.
आवडते. काय नाव आहे? काय नाव आहे जर?
काय नाही.
नाव काय ठेवलं नाही? हं?
लाद ठेवले.
राधा. किती ते दूध?
दूध
हा.
2 लिटर देते.
<laughs> कसं वेळ लागायचा हो?
देते.
हा.
देते.
हे 2 लिटर देते. ती पुढची तिला जा, तिच्याकडे चल.
नीट सांग रे जरा. 2 लिटर शिळी देते म्हणते मी. हा, 10-12 म्हणले.
10 लिटर देते.
10 लिटर देते. हे किती देते? धर, चल पुढे जाऊ.
तिकडून जाते एक मिनिट.
नाही, काय करत नाही, जात नाही कुठं. धर की मग.
त्याला चित्रपटाची आवड आहे का?
थांब थांब, हा राहू दे, राहू दे, राहू दे, असंच सांग काय नाव आहे ह्याचं?
तुझं नाव काय नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे, गावत नाही. काय नाव आहे ह्याचं?
काय नाही.
दूध किती देते?
दूध 10 लिटर देते.
10 लिटर देते काय?
नीट बोल, हात सोड खाली.
अरे बरं काय का ते काय एवढं काय?
तरी बी पण बारका असून कसं उभं राहिले म्हणावं.
हम्म. कालवड कुठे आहे तुझं? थांब, गावत नाही लागल.
खराब आहे की नाही तर
धर.
किती गं?
काय झालं तिला हो?
तसंच आहे ते आणली तेव्हा बी तशीच होती ना आता.
गाब गेली ना?
का बरं?
आता कधी भरली हो?
त्या दिवशी भेटले दोन
दारून काय होतं?
जात भेटले.
हा, ह्याचं काय माहिती किती ते दूध? ह्याचं कुठं सांगितलं?
नाही नाही, दुसऱ्या
तीच गावली काय? मगाची आहे काय? पहिल्यांदा गावलेली ती होय?
बारक्याची मोठी करून आमच्या आत्यानं दिली म्हणून सांगे.
तेव्हा होय.
गप.
पप्पाला विचार की चालल्या.
चल त्या ती कालवाडा सांग, कालवाड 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 कोणाचं आहे?
माझं जाईल.
बरं चल, नाव कालवाडाचं सांग माहिती. किती महिन्यात कालवाडा?
आता महिन्याच.
11 महिन्याचा आहे का? कोणाचं आहे?
तुमचं.
घेऊन जाऊ आम्ही.
नाही.
का?
नाही.
नेतो की, चांगला आहे रे.
ना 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 ना.
हम्म. कुठली राहिली माहिती सांगायची?
ढेकरू व्हायला लागले.
माहिती सांगायची कुठली काही राहिली आता? राहिली आता? हम्म? हिची सांगितली की मग सांगायची मग.
ना.
हां, काय माहिती हिची?
तुझी माहिती.
हम्म.
सरकुलीत म्हण की आमच्या आत्यानं सांभाळून दिले.
नाही वा, असलं व्हिडिओ काढ नसलं तर आपण नसतो काढत.
हा.
आपण नसतो काढत मग.
अरे
ते किती टाइम आहे?
चल चल चल, तिची सांग माहिती. के राव हो.
कुठली?
ही कुठून आणली गे?
आता चालायला किती येते काशीपासून?
ही खिलालवाडी.
कुठली?
4 महिन्याचा
चिंचोली.
ही?
असतो मार.
आणि ही कुठून आणली?
ही आपल्या घरची.
आणि ही?
खिला चिंचोली.
चिंचोली. आणि ही?
ही बघ.
हा, खेलवाडी आहे.
खिलालवाडी.
चल पुढं पुढं चल. ती कालवाड कुठलं आणलं?
कुठलं?
कालवाड.
ते
हा,
ते आपलंच आहे.
घरचंच आहे. विकत किती आणले ते?
विकत एक दोन.
दोनच विकत आणल्या, बाकीच्या
दाखवू मी.
घरचीच कालवाड गेली ते. बर.
ती एकच नेणार एकाच.
तू काय काय करतो?
काय नाही, ह्यांच्या खेळतो काय.
हा, काम करत नाही का?
ह्यांच्या खेळतो. ही नाही फक्त ते सांगायचं.
हा.
माहिती सांगायची.
हां, बर, इकडं बघ इकडं. किती काय करणार तू मोठं झालं? गाय करणार का शाळा शिकणार?
गाय बी करणार, बैल बी करणार.
शाळा शिकणार का नाही?
पैशाचा विषय नाही आपला आई.
हां, किती काय करायचे तर?
गाया पाच.
पाचच करणार का? हां.
नाही.
कालवाड किती करायची?
शेलीची बैल.
हं? शर्तीच बैल करायची काय? बर. किती वेळ येतो तू?
दुसरी.
दुसरीला काय? बर. विराज, इकडे येतो, इकडे इकडे.
त्याला नाही आवड वाटत.
होय.
दादा.
मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही. हे आपण असंच मुलाखत घेतलेली आहे आपल्या एक त्याला आवड आहे म्हणून. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.